नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता 31 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की 31 मे पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतं आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर नक्की लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता 31 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची दर पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे हे तपासून बघावं लागेल. आणि त्याचबरोबर सध्याच्या कंडिशनला सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा किती आहे आणि या सर्वांचा मग 31 मे पर्यंत देशातील हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसू शकतो आणि या परिणामामुळे मग 31 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही 5,500 ते 6,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. देशातील बहुतांश बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याचा बाजारभाव हा सरकारचा हमीभाव 5,650 रुपये प्रति क्विंटल याच्यापेक्षा अधिक आहे. याच्यामुळे आपण जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनला यंदाच्या वर्षी या हंगामात सरकारला हरभऱ्याचा जो शिल्लक साठा आहे तो मोठ्या प्रमाणात वाढवता आला नाही, कारण सरकारने फक्त 22,000 टन या ठिकाणी हरभरा खरेदी केली आहे. किंबहुना सरकारला एवढीच हरभरा खरेदी हमीभाव 5,650 रुपये प्रति क्विंटल दराने करावयास मिळाली. यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे या ठिकाणी जेव्हापासून हरभरा विक्री सुरू झाली तेव्हापासून हरभऱ्याचा जो बाजारभाव आहे तो सुरुवातीचा काही काळ सोडला तर 5,650 रुपये प्रति क्विंटल याच्या वर आहे आणि म्हणून शेतकरी मित्र सरकारला कमी भावात या ठिकाणी हरभरा जो आहे तो हमी भावावरती विकत नाही.
जर भविष्याचा विचार केला तर इथून पुढे हरभऱ्याची मागणी ही वाढत जाणार, परंतु पुरवठा मात्र दिवसेंदिवस घटत जाणार. जर या महत्त्वाच्या घटकाचा विचार केला तर इथून 31 मे पर्यंत देशातील बाजारात हरभऱ्याचा भाव हा 100% सुधारताना दिसणार आणि जी हरभऱ्याची दर पातळी आहे ती जर आपल्याला कमीत कमी 5700 रुपये प्रति क्विंटलपासून जास्तीत जास्त 6200 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसली, म्हणजे सध्याच्या बाजारभाव पातळीपासून 31 मे पर्यंत 200-300ची तेजी आली तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये हरभऱ्याच्या विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते हरभऱ्याचा बाजारभाव हा जर आपल्याला 6000च्या आसपास मिळाला तर इथं आपल्या आर्थिक गरजेनुसार आपण एकदा विक्रीचा निर्णय घेऊ शकता. पण इथून पुढे हरभऱ्याचं भविष्य हे उज्ज्वल असल्यामुळे जर आपण 2-3 महिने थांबला तर नक्की 500 ते 600 रुपये प्रति क्विंटल आपल्याला वाढीव दर मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात हरभरा दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपणास आवडलाय लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप आभार.